नमस्ते, Poornima Marathi किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी किचनमधून सुट्टी घेऊन कोची या ठिकाणी मोठ्या मुलीबरोबर फिरण्यासाठी जाणार आहे. तेव्हा मी तुम्हाला तिकडचा प्रवास दाखवणार आहे. हा प्रवास आमचा ट्रेनने करणार आहोत. हा 24 तासाचा प्रवास आहे. पूर्ण एक रात्र व एक दिवस आहे. हे लोकमान्य टिळक टर्मिनस स्टेशन आहे. इथून आम्ही आता 8:30ची आमची ट्रेन आहे. ट्रेननी पूर्ण रात्र व पूर्ण एक दिवस प्रवास करणार आहे. आता ट्रेन आमची आलेली आहे. मी ट्रेनमध्ये बसण्यासाठी जात आहे. माझ्याबरोबर माझी मोठी मुलगी व एक छोटीशी नात पण आहे. आम्ही सर्वजण मिळून, ग्रुप आहे आमचा, सर्व मिळून आम्ही ट्रेननी सफर करणार आहोत. ट्रेन सुरू झालेली आहे. ट्रेनमध्ये तिचे मित्र मैत्रिणी सर्व आम्ही एकत्र प्रवास करणार आहोत. आता हे पहा, मी तुम्हाला इथून पुढचे बाहेरचे सर्व दृश्य दाखवणार आहे. दोन्ही साईडनी मस्त छान असे नारळाची झाडं वगैरे, छोटी छोटी छान अशी घरं, निसर्गरम्य वातावरण, मस्त सर्व काही छान आहे. तुम्हीही पाहू शकता. मी ट्रेनच्या प्रवासामध्ये सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. कोचीन हे केरळामध्ये येत असल्यामुळे दोन्ही साईडनी छान अशी नारळाची दाट घनदाट झाडं अशी दिसत आहे. तिथे छान छान अशी घरंही दिसतात आहे. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. खूप छान दिसत आहे. सूर्योदय झालेला आहे. हे पहा, खूप छान दिसतंय. हा माझा पहिलाच प्रवास आहे एवढा लांबचा. हा प्रवास मी प्रवासामधले सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पण एवढा लांबचा प्रवास कधी केला होता का, मला कमेंट करून कळवा. हा माझ्या नातीचा पण पहिलाच प्रवास आहे. वय वर्ष 2 आहे तिचे. तिने आम्हाला विचार पडला होता की ही 2 दिवस ट्रेनमध्ये कशी राहील म्हणून, पण तिने छान एन्जॉय केलं. सर्वांची ओळख पाडून, खेळून मिळून मिसळून मस्त आमचा प्रवास आनंदाचा झाला. आता आमची ट्रेन 2 मिनिटांसाठी स्टेशनला थांबलेली आहे. इथे चहा नाश्त्याची सोय आहे सर्व. ते आम्ही सर्व काही घेऊन परत ट्रेनमध्ये बसून पुढचा प्रवास चालू करणार आहोत.
आता हे पहा, आम्ही एर्नाकुलम जंक्शन या स्टेशनला पोचलो, उतरलो आहो इथे. इथून आता आम्ही आमच्या रो हाऊसवर जाणार आहोत. स्टेशनमधून बाहेर पडल्यावर आम्हाला छान अशी एक मोठी गाडी आली होती घ्यायला. या गाडीने आम्ही आमच्या बंगल्यावर जाणार आहोत. हा पहा, आम्ही इथे बंगल्याच्या ठिकाणी येऊन रात्री पोचलेलो आहोत. छान असे बंगल्याच्या आजूबाजूला गार्डन आहे. वेगवेगळ्या फुलांची फळांची झाडे आहेत. मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. छान वाटलं इथे येऊन आम्हाला. इथे आम्ही आता 5 दिवस, इथे आम्ही 5 दिवस राहणार आहोत व इथून वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्यासाठी सर्वजण मिळून फिरण्यासाठी जाणार आहोत. आता आम्ही रात्र झालेली आहे, तेव्हा आम्ही जेवण वगैरे उरकून झोपणार आहोत. इथे आता आम्ही 24 तासाचा प्रवास करून खूप थकलेलो आहोत. आता आम्ही इथे आमच्या बंगल्यावर आलेलो आहोत. इथे आता आम्ही मस्त छान जेवण करून पूर्ण रात्र मस्त छान शांत अशी झोप घेणार व दुसऱ्या दिवशी सकाळी वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्यासाठी जाणार आहोत. छान गार्डन आहे इथे, वेगवेगळी फुलं फळांची झाडे पण आहेत. मस्त वातावरण आहे. बंगल्यामध्ये आल्यावर मला खूप छान वाटले. इथे खूप मोठमोठे रूम आहेत, हॉल आहे, किचन आहे. त्या किचनमध्ये तुम्ही स्वतःही जेवण बनवू शकता किंवा बाहेरूनही आणून खाऊ शकता. रिलॅक्स वाटते एकदम इथे. छान झाडं, गार्डन असल्यामुळे शांत वातावरण आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही एकदा भेट द्या. तुम्हाला कसे वाटते ते मला कळवा. रात्रभर शांत झोप घेऊन सकाळी लवकर उठून आंघोळ, नाश्ता, चहा उरकून बाहेर फिरण्यासाठी, शिपवर फिरण्यासाठी सर्व ऑफिसमधून, मोठ्या मुलीच्या ऑफिसमधून सर्वजण निघालेलो आहोत. सर्व मित्रमैत्रिणी एकत्र शिप पाहण्यासाठी व वेगवेगळे कार्यक्रम पाहण्यासाठी तिथे जाणार आहोत. आज आमचा शिपचा पहिला दिवस आहे. इथे आम्ही खूप छान एन्जॉय केले, डान्स केले, डिस्कोमध्ये आल्यासारखं आम्हाला वाटलं. नातीनेही खूप डान्स केले, मीही केले. एन्जॉय, भरपूर एन्जॉय केलं. आनंद वाटला हे सर्व काही पाहून मला. या वातावरणात मी आयुष्यात पहिल्यांदाच आल्यामुळे मला खूप आनंद वाटला. खूप एन्जॉय केलं, डान्स केले, नातीनेही खूप छान डान्स केला. सर्वजण मिळून डिस्को याच्यामध्ये नाचले. आनंद वाटला. सगळा ग्रुप बघून सगळे एन्जॉय करत होते. एकदम आनंदाचा मस्त क्षण हा आठवणीत राहण्यासारखा आहे. आपल्या रोजच्या जीवनातून असा आगळा वेगळा आनंद साजरा करावा असं मलाही वाटते, छान वाटते. असं तुम्हीही साजरा करा. खूप उत्साह येतो व मनालाही समाधान वाटते, आनंद वाटतो, खूप छान वाटते.
दिवशी ही समुद्रामध्ये चालू शिपमध्ये वेगवेगळे कार्यक्रम पाहण्यासाठी मिळत होते. सर्वजण खूप एन्जॉय करत होते. हे कार्यक्रम पाहताना आम्हाला खूप आनंद वाटला. 2 दिवस शिपवर फिरल्यानंतर आम्ही चर्चमध्ये गेलो. खूप मोठं चर्च आहे तिथे. हे पहा, छान आहे एकदम. या चर्चमध्ये आम्ही जाऊन दर्शन घेऊन सर्व बाजूचा परिसरही खूप अतिशय सुंदर आहे. सर्व नारळाची झाडे वगैरे, मस्त परिसर आहे. आम्ही आता तिथून चर्चमधून निघाल्यानंतर एक ठिकाणी समुद्र पाहण्यासाठी गेलो होतो. तिथे खूप मोठा समुद्र होता. आमच्या नातीला खूप आनंद झाला. ती छान उड्या मारून एन्जॉय करत होती. मस्त तिला आनंद वाटला. पाण्यामध्ये जाण्यासही ती तयार झाली होती. दिवसभर आम्ही छान एन्जॉय केला. समुद्राच्या ठिकाणी फिरलो, छान आनंद वाटला, मस्त वाटलं एकदम. नंतर रात्री आम्ही आमच्या रूमवर परत येऊन मस्तपैकी शांत झोप घेतली. रूमवरच आराम केला छान. दुसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी आम्ही छान रूमवरच दिवसभर खूप एन्जॉय केलं. बॅडमिंटन, गप्पा गोष्टी, गाण्यांच्या भेंड्या, हे सर्व काही सर्वांनी एकत्र बसून मिळून मिसळून सर्व खेळ खेळून पूर्ण दिवस आम्ही आनंदात घालवला. चौथ्या दिवशीही आम्ही परत खूप मोठी शिप पाहण्यासाठी गेलो होतो. ही सर्वात मोठी शिप नंदा ही शिप होती. या शिपवर सर्व आम्हाला शिपमधल्या सर्व आम्हाला दाखवलं. किचन, त्यांचं जेवण बनवण्याचे किचन वगैरे, भाजी वगैरे ठेवण्याचे मोठे फ्रीज वगैरे सर्व काही या शिपवर आम्हाला दाखवले. हे चढण्यासाठी खूप मोठी शर्तीची हा जिना खूप हालत होता. आम्ही वरती जात असताना जीव मुठीत घेऊन वरती चढत होतो. शिप खूप उंच आहे व चढायलाही खूप अवघड असे आहे, पण सर्वांनी मस्त आनंदात शिपवर जाण्याचा प्रयत्न केला. शिपवर गेल्यानंतर शिपमधल्या सर्व लोकांनी आम्हाला पूर्ण शिप फिरून दाखवली. त्याच्यामधले किचन, भाजी ठेवण्याचे त्यांचे मोठमोठे ठिकाणं दाखवली, साहित्य, मोठमोठे अवजारे हे सर्व काही आम्हाला या शिपवर पाहण्यास मिळाले. व त्याच्यानंतर आमचे जेवण, नाश्ता याचीही त्यांनी खूप उत्तम प्रकारे सोय केली होती शिपवरच. पूर्ण दिवस आम्ही शिपवर फिरत होतो. ही शिप आमची पाहून झाल्यानंतर आम्ही पॅसेंजर ही शिप पाहण्यासाठी गेलो होतो. त्याही शिपवर खूप छान वाटले. ती शिप पूर्ण समुद्रामध्ये आम्हाला फिरवून आणलं. शिपमधल्या सर्व मुलं मित्रमैत्रिणींना सर्व सर एन्जॉय, सर्वांनी खूप एन्जॉय केले. हा प्रवास माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.